बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय आठवा वचन सत्तावीस ते तीस, पेत्र घोषित करतो की येशू हा मशीहा आहे, यावर चिंतन करत आहे. मार्कच्या शुभवर्तमानातील या उतार्यात मार्क पेत्राच्या घोषणेचा अहवाल देतो की येशू हा मशीहा आहे. येशू आणि त्याचे शिष्य कैसरिया फिलिप्पीच्या आसपासच्या भागांमध्ये, गावांमध्ये गेले. वाटेत त्यांनी त्यांना विचारले, मी कोण आहे असे लोक म्हणतात? त्यांनी उत्तर दिले, काही जण बाप्तिस्मा करणारा योहान म्हणतात, इतर म्हणतात एलिया आणि इतर संदेष्ट्यांपैकी एक. पण तुमचे काय? त्याने विचारले, तुम्ही मला कोण म्हणून मानता? येशूने आपल्या शिष्यांना हा प्रश्न का विचारला, मी कोण आहे असे लोक म्हणतात? येशूने आपल्या शिष्यांना हा प्रश्न का विचारला याची दोन कारणं आहेत. <clears throat> एक वैयक्तिक कारण, येशू पूर्णपणे मानवी आणि पूर्णपणे दैवी होता, म्हणून एक मानवी व्यक्ती म्हणून आपल्या सर्वांप्रमाणे त्याला सुद्धा लोक त्याच्याबद्दल काय बोलत आहेत हे जाणून घ्यायचे होते. जेव्हा आपल्याला कळते की लोक आपल्याबद्दल सकारात्मक बोलतात तेव्हा आपल्याला आनंद होतो. जेव्हा आपल्याला समजते की लोक आपल्या बोलण्याबद्दल आणि वागण्याबद्दल कौतुक करत नाहीत तेव्हा त्याचा आपल्यावर विपरीत परिणाम होतो. अर्थात याचा अर्थ असा नाही की आपण नेहमी आपल्या शब्द आणि कृतीबद्दल कौतुक शोधले पाहिजे, परंतु असे कौतुक किंवा सकारात्मक स्ट्रोक, ज्याला पॉझिटिव्ह स्ट्रोक्स असे मानसशास्त्राच्या भाषेत म्हणतो, ते चांगले असते. ते आपल्याला आपल्या जीवनात चांगले कार्य करत राहण्यासाठी प्रोत्साहन आणि प्रेरणा देते. ते आपल्या प्रत्येकाच्या सर्वांगीण वाढीसाठी देखील आवश्यक आहे. परंतु असे प्रसंग येऊ शकतात जेव्हा आपल्याला अशी प्रशंसा मिळणार नाही. उलट आपण जे करतो आणि म्हणतो त्याबद्दल आपल्यावर टीका केली जाईल आणि आपल्याला शिव्याही दिल्या जातील. आपल्यावरील अशा टीका आणि नकारार्थी बोलण्याला आपण कसा प्रतिसाद द्यावा? सर्वप्रथम आपण परमेश्वराचे आणि जो लो जे लोक आपल्याबद्दल नकारात्मक बोलत आहेत त्यांचे आभार मानले पाहिजेत, कारण आपण जे बोलतो आणि करतो त्याबद्दल उत्साहाने भरलेले असताना आपल्याला आपल्या चुका लक्षात येत नाहीत. कोणीतरी आपल्याला कधीतरी आरसा दाखवावा म्हणजे आपण योग्य मार्गावर राहू शकतो. दुसरे म्हणजे आपल्यावर होत असलेल्या टीकेवर आपण मनापासून चिंतन केले पाहिजे आणि लोक आपल्याबद्दल बोलत असलेल्या नकारात्मक गोष्टींमध्ये काही तथ्य आहे की नाही हे पाहणे आवश्यक आहे. जर आपल्याला मनापासून असे वाटत असेल की लोक जे काही बोलत आहेत ते खरे नाही <clears throat> त्यांनी एकतर आपल्या हेतूविषयी त्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण केला असेल किंवा त्यांनी आपल्या चुकीबद्दल गोष्टी ऐकल्या असतील, चुकीच्या गोष्टी ऐकल्या असतील आपल्याबद्दल, किंवा त्यांना आपल्या यशाचा हेवा वाटत असेल आणि ते आपल्याला आणि आपले चांगले कार्य नष्ट करू इच्छित असतील. अशा स्थितीमध्ये लोक आपल्याबद्दल जे काही नकारात्मक बोलतात त्यांना जास्त महत्त्व देण्याची गरज नाही आणि परमेश्वराच्या मदतीने आणि कृपेने शांतपणे आपण आपले चांगले कार्य करत राहणे आवश्यक आहे. परंतु आपल्यावर झालेल्या टीकेवर प्रामाणिक चिंतन आणि प्रार्थना केल्यावर आपण जे काही बोलतो जेव्हा किंवा करत आहोत त्यात आपण पूर्णपणे किंवा अंशतः चुकीचे आहोत याची आपल्याला जाणीव झाली तर आपण परमेश्वराची आणि आपल्या चुकीच्या शब्दांमुळे व वर्तनामुळे ज्या लोकांना दुःख झालं असेल अशा लोकांची क्षमा मागितली पाहिजे आणि आपली वृत्ती, आपले शब्द आणि वर्तन बदलले पाहिजे. अर्थात हे करणे अजिबात सोपे नाही, कारण आपण माणसे अभिमानाने, आत्मधार्मिकतेने भरलेली आहेत आणि जी आपल्यासाठी सवय किंवा जीवनशैली बनलेली आहे ती जीवनशैली बदलण्यास आपण सहजासहजी तयार होत नाही. परंतु आपण बदललेच पाहिजे. आणि जर आपण परमेश्वराकडे पश्चातापी अंतःकरणाने आणि बदलण्याची आणि नव्याने जीवनाला सुरुवात करण्याच्या प्रामाणिक इच्छेने गेलो तर आपल्या जीवनात आवश्यक बदल करण्यासाठी परमेश्वर आपल्याला मदत करण्यास आणि आपल्याला कृपा देण्यास नेहमीच तयार असेल. एक सखोल कारण. येशूच्या मनात एक सखोल कारण होते जेव्हा त्यांनी आपल्या शिष्यांना विचारले, लोक मला कोण म्हणून म्हणतात? येशूला त्याच्या शिष्यांना या प्रश्नाने आराम द्यायचा होता, त्यांना शांत करायचं होतं, जो प्रश्न त्यांना वैयक्तिकरित्या स्पर्श करणार नव्हता, परंतु त्यांना अधिक वैयक्तिक आणि सखोल प्रश्नासाठी तयार करेल, जो प्रश्न येशू त्यांना नंतर विचारणार होता. म्हणजे, पण तुमचे काय? त्याने विचारले, तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? शिष्य त्यांच्या प्रभू आणि गुरु येशूच्या थेट स्पष्ट अशा प्रश्नातून वाचू शकले नाहीत. आजूबाजूचे लोक त्याच्याबद्दल काय बोलत आहेत ते येशूला सांगणे पुरेसे आहे असे त्यांना वाटले असावे, पण लोक त्याच्याबद्दल काय बोलत होते हे सांगून येशू त्यांना जाऊ देत नाही. तो त्यांना थेट प्रश्न विचारतो, तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? तो त्यांना सांगत आहे की लोक त्याच्याबद्दल काय बोलत होते ते आता तुम्ही विसरून जा आणि ते त्याच्याबद्दल काय विचार करत आहेत ते त्याला स्पष्टपणे सांगा.
आपल्यापैकी प्रत्येकाने या प्रश्नावर मनन करून उत्तर द्यावे अशी येशूची इच्छा आहे. या प्रश्नाचा आपण विचार केला आहे का? आपल्यासाठी येशू कोण आहे? आपण येशूकडे कसे पाहतो? येशूशी आपला संबंध काय आहे? ह्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधली पाहिजेत. आपल्यापैकी अनेकांनी या प्रश्नांवर आतापर्यंत गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे कदाचित चिंतन केले नसेल. जर येशूने आपल्याला भेट दिली आणि आपण त्याच्याबद्दल काय विचार करतो किंवा तो आपल्यासाठी कोण आहे याबद्दल आपल्याकडून विचारले तर त्याला उत्तर द्यायचे काय उत्तर द्यायचे ते आपण निश्चित ठरवले पाहिजे. येशूवरील आपल्या विश्वासाच्या या मूलभूत प्रश्नाला अनेकांनी वेगवेगळी उत्तरे दिली आहेत. काहीसाठी तो मित्र आहे, काहीसाठी तो तारणहार म्हणून, काहीसाठी मार्गदर्शक म्हणून आणि काहीसाठी संरक्षक म्हणून येतो. काहीसाठी तो आपल्या संकटात मदत करण्यास सदैव तत्पर असतो आणि काहींसाठी तो त्यांचा प्रभू आणि परमेश्वर म्हणून येतो. जेव्हा तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला भेटायला येतो आणि आपल्याला हा प्रश्न विचारतो तेव्हा आपण आपले स्वतःचे उत्तर तयार ठेवावे अशी येशूची इच्छा आहे. या प्रश्नाचे आपण स्वतःचे उत्तर कसे मिळवू शकतो? बरं, आपलं स्वतःचं उत्तर शोधण्याचा सर्वात सखोल मार्ग म्हणजे येशूसोबत प्रार्थनेमध्ये बराच वेळ घालवणे. आपल्यासाठी शक्य तितका वेळ त्याच्याबरोबर राहिल्याने आपण येशूबरोबरचे आपले खरे नाते ओळखू. म्हणून येशूबरोबरच्या आपल्या नातेसंबंधांच्या स्वरूपाविषयी आपले उत्तर तयार होण्यासाठी आपण त्याच्याबरोबर बराच वेळ घालवला पाहिजे आणि त्याच्याशी बोलत राहणे आवश्यक आहे. आपल्या अस्तित्वाच्या विशिष्ट क्षणी आपण काय करत आहोत, आपण कोण आहोत याबद्दल आपण त्याच्याशी बोलणे आवश्यक आहे. जेव्हा आपण त्याच्याबरोबर वेळ घालवतो आणि आपल्याबद्दल सर्व काही त्याच्याबरोबर सामायिक करू लागतो, शेअर करू लागतो, तेव्हा आपल्या हृदयाच्या शांततेत तो आपल्याबरोबर असतो यावर आपला विश्वास ठेवण्याची गरज आहे. आपल्यासोबत जे काही घडत आहे आणि आपण जे अनुभवत आहोत त्या सर्वांबद्दल आपण त्याच्यासमोर आपले अंतःकरण उघडले पाहिजे. आपण त्याच्याशी प्रामाणिक असले पाहिजे आणि आपले सर्व अनुभव आणि आपल्या प्रतिक्रिया त्याच्यापाशी व्यक्त केल्या पाहिजेत. जरी त्यातील काही अनुभव इतके आनंददायी नसले तरीही, आणि त्यातील काही आपले अपयश असेल आणि काही आपण केलेले पाप असेल तरीही आपण त्याला सर्व काही सांगितलं पाहिजे. अशा प्रकारे आपण प- प्रभूबरोबर परा बराच वेळ घालवल्यामुळे येशूला आपल्याकडून हवे असलेले उत्तर आपल्याला सापडेल.
पेत्राने उत्तर दिले, तू मशीहा आहेस. तू मशीहा आहेस असे म्हणून असे म्हणत येशूच्या प्रश्नाला संत पेत्र त्याचे वैयक्तिक उत्तर देतो. पेत्र हे असे उत्तर देऊ शकला कारण त्याने येशूबरोबर बराच वेळ घालवला होता. येशूबरोबर जवळचे नाते निर्माण केले होते आणि येशूला त्याचा स्वामी म्हणून आधीच स्वीकारले होते. येशूसोबत संत पेत्राच्या जीवनातील पुढील घटनांवरून ते स्पष्ट होते. येशूने पेत्राला वैयक्तिकरित्या बोलावले. माझ्या मागे ये म्हणजे मी तुम्हाला माणसे धरणारे करीन. मार्क एक ते सतरा. येशूने पेत्राला इतर शिष्यासह आपला शिष्य म्हणून बोलावले. त्याने नेमलेले हे बारा आहेत. शिमोन, ज्यांना ज्याला त्याने पेत्र हे नाव दिले आहे. मार्क तीन सोळा. येशूचा शिष्य म्हणून पेत्र येशूचे निरीक्षण करू शकत होता. खूप जवळचे आणि येशूशी अधिक जवळचे नाते निर्माण करण्यासाठी त्याला येशूशी संभाषण करण्यासाठी आणि त्याच्या सर्व चिंता आणि त्याच्या सर्व अडचणी तसेच त्याच्या विजयांना शेअर करण्यासाठी, येशूला सांगण्यासाठी त्याच्याकडे भरपूर वेळ होता. याकोब आणि योहान यांच्यासोबत पेत्र हा तीन शिष्यांपैकी एक होता जे येशूच्या खूप जवळ होते आणि जेव्हा जेव्हा तो काही महत्त्वाचं काम करायचा तेव्हा येशू त्यांना नेहमी सोबत घेऊन जात असे. जेव्हा येशू सभास्थानातील प्रमुख याईरसच्या मुलीला मरणातून उठवणार होता तेव्हा त्याने पेत्र, याकोब आणि याकोबाचा भाऊ योहान यांच्याशिवाय इतर कोणालाही आपल्या मागे जाऊ दिलं नाही. मार्क पाच सदोतीस. येशूने पेत्राला त्याच्या रूपांतराच्या वेळी इतर दोघांबरोबर घेतले. सहा दिवसानंतर येशूने पेत्र, याकोब आणि योहान यांना बरोबर घेतले आणि त्यांना एका उंच डोंगरावर नेले, जेथे ते सर्व एकटे होते. तेथे त्याच्यासमोर त्यांच्यासमोर येशूचे रूपांतर झाले. मार्क नऊ दोन. येशू निवडलेल्या शिष्याशी खाजगी संभाषण करत असताना, आता तो मंदिरासमोरील जैतुनाच्या डोंगरावर बसला असताना पेत्र, याकोब, योहान आणि अंद्रेय यांनी त्याला एकांतात विचारले. मार्क तेरा तीन ते तेरा. जेत्समानेच्या बागेत जेव्हा येशू त्याच्या स्वर्गीय पित्याची प्रार्थना करत असताना दुःख सहन करत होता, जेत्समनी बागेत त्याने पेत्र, याकोब आणि योहान यांना सोबत घेतले आणि तो खूप व्यथित आणि अस्वस्थ होऊ लागला. मार्क चौदा तेहतीस. पेत्र येशूला संबोधित करताना त्याच्या जवळच्या सहवासाचा संदर्भ देतो. ख्रिश्चन समुदायाचे वडील जे ख्रिस्ताच्या प्रकट होण्याच्या गौरवात सहभागी होतील त्या तुमच्यातील वडीलधाऱ्यांना मी एक सहकारी वडील आणि ख्रिस्ताच्या दुःखाचा साक्षीदार म्हणून आवाहन करतो. पेत्राचं पहिलं पत्र पाच एक.
लोकांना त्यांच्या शिकवणीचे औचित्य सिद्ध करताना पेत्र म्हणाला, कारण जेव्हा आम्ही तुम्हाला आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याबद्दल सांगितले तेव्हा आम्ही चतुराईने रचलेल्या कथांचे अनुकरण अनुसरण केले नाही, तर आम्ही येशूच्या पराक्रमाचे प्रत्यक्ष साक्षीदार होतो. पेत्राचं दुसरं पत्र एक सोळा. ही सर्व उदाहरणे ह्याचा पुरावा आहेत की पेत्र येशूच्या खूप जवळ होता आणि म्हणूनच तो येशूला उत्तर देऊ शकला, तू मशीहा आहेस. ह्यावरून हे स्पष्ट आहे की जर आपल्याला येशूचे वास्तविक स्वरूप आणि त्याचा आपल्यासाठी काय अर्थ आहे हे समजून घ्यायचे असेल तर आपल्याला त्याच्याबरोबर बराच वेळ घालवायला हवा. परंतु आता येशू शारीरिकदृष्ट्या आपल्यासोबत नाही, तो निघून गेला आहे. तर मग आपण त्याच्याबरोबर वेळ कसा घालवू शकतो? आपण त्याच्याबरोबर केवळ प्रार्थनेतच नाही तर वाचन आणि त्याच्या जीवनावर चिंतन करूनही वेळ घालवला पाहिजे. त्याच्या कृती, त्याच्या शिकवणी आणि आपण त्याच्याबद्दल जे काही शुभ वर्तमानात वाचू शकतो ते वाचून आपण त्याच्याबद्दल खूप काहीतरी समजून घेऊ शकतो. मग जसजशी वेळ निघून जाईल तस तसे आपल्याला केवळ येशूबद्दलच नव्हे तर येशूच्या अस्तित्वाबद्दल, म्हणजेच त्याच्या असण्याबद्दल आणि त्याच्याशी असलेल्या आपल्या नातेसंबंधाबद्दलच्या सखोल अंतर्दृष्टीबद्दल देखील कळेल. पेत्राने येशूला उत्तर दिले, तू मशीहा आहेस. मशीहा कोण आहे? मशीहा म्हणजे काय? मशीहा हा शब्द एका हिब्रू शब्दापासून आला आहे ज्याचा अर्थ अभिषिक्त असा आहे किंवा निवडलेला असा आहे. हे येशू मशीहामध्ये पूर्ण झालेल्या जुन्या कराराच्या भविष्यवाण्यामध्ये येणाऱ्या उद्धारकर्त्याच्या ज्यूंच्या यहुदी लोकांच्या आशेला मूर्त स्वरूप देते. तर काही लोकांसाठी येशू हा मशीहा आहे, तो तारणहार किंवा मुक्तिदाता आहे. अशा प्रकारे त्यांच्यासाठी ज्याला ते त्यांचा तारणहार आणि त्यांच्या पापापासून मुक्त करणारा म्हणून पाहतात तो येशू हाच आहे. येशूच्या शिष्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पेत्राने घोषित केले की येशू त्यांच्यासाठी मानवजातीचे तारण करण्यासाठी आणि त्यांना परमेश्वराकडे घेऊन जाण्यासाठी परमेश्वराने पाठवलेला मशीहा होता. येशू आपल्यासाठी मशीहा आहे का? जर होय तर आपण त्याला आपला प्रभू आणि तारणहार म्हणून स्वीकारले पाहिजे आणि आपल्या जीवनात आपल्याला जे योग्य आहे असे करावेसे वाटते ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या जीवनात आपण परमेश्वरावर प्रेम करावे आणि आपल्या शेजाऱ्यांवर प्रेम करावे अशी येशूची इच्छा आहे. आपले शेजारी हे कोण आहेत? आपले शेजारी हे असे लोक आहेत की ज्यांच्याशी आपल्या जीवनामध्ये नेहमी आपण संपर्क ठेवत असतो, ते आपले शेजारी आहेत आणि त्यांच्यावर आपण प्रेम करावं अशी येशूची इच्छा आहे.
प्रिय मित्र हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ, माझे मनन शांतपणे आणि प्रेमाने ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. कृपया या मननाविषयी तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर माझा व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four ह्याच्यावर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. आणि कृपया हा व्हिडिओ, हे मनन तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना पाठवा की त्यांचाही फायदा होईल. यूट्यूबवर माझं चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया ह्या चॅनलला भेट द्या आणि माझ्या या चॅनलला तुम्ही पुरस्कृत करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. मी आता तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, व्हिडिओ पाहत आहेत आणि पुढे पाठवत आहेत, त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.